असं सांगितलं की वॉशिंग्टनमध्ये स्थित आपल्या मातृभूमीचा, आपल्या शहराचा भूमिपुत्र श्री विनोद बहाडे साहेब यांचा ज्येष्ठ चिरंजीव दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. ते वॉशिंग्टनमध्ये असून त्यांच्या मायदेशीमध्ये त्यांचा शेवटचा निरोप त्या पोरांना द्यायचा होता. त्यांनी या ठिकाणी आले आणि मुकुंदवाडी स्मशानभूमीमध्ये आपल्या स्थित पर्यावरणपूरक प-, त्या अंत्यविधी त्यांनी करून घेतल्या. त्यामध्ये ज्याचा आपल्या नॉर्मल पद्धतीने करतो तसेच त्या परिसर आहे. त्यामुळे, अ, जनजागृती आपल्या माध्यमातून मी सांगतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये कधी कमी जास्त, अ, केलं असेल, परंतु जाता जाताना कुठलाही आपल्या हातातून अजून पर्यावरणाला नुकसान होऊ नये. जर आपल्या नजीकचा, आपल्या परिवारातील किंवा जवळचं कोणी असेल तर त्यांना पर्यावरणपूरकच अंत्यविधी करावी अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो.
कैलासनगर येथे सी एस एन फास्टॅग संस्थेने गॅस दाहिनी दिली आहे, पण ती विना वापर करून
गॅस दाहिनी पर्यावरणपूरक आणि त्याच्यामध्ये खूप फरक आहे. अजूनही आपल्या लोकांमध्ये गॅस दाहिनीचा स्वीकार करणे, कारण त्याच्यामध्ये, अ, अंत्यविधी करत असताना त्यांना विविध अडचणी येतात. परंतु रेग्युलर कन्व्हेन्शन आणि गॅस मधला हा जे उपाय आहे तो आपण ते केलेला आहे त्याच्या चार ठिकाणी, तो चार ठिकाणी तो लोक वापर करतात.
शहरामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर कचरा जाळला जातो. विशेष म्हणजे विभागीय क्रीडा संकुल परिसरात कचरा जाळला जातो. व्यायामासाठी येणाऱ्या लोकांचे आरोग्य धोक्यात आहे.
त्यांचे जे जे जाळला जातो त्यांचा फोटो काढावी आणि कंप्लेंट करावी, कारण नुकतंच एका व्यक्तीने, अ, कचरा ज्या वेळेला टाकत होता त्यांचा घर शोधून आम्ही पेनाल्टी लावल्या. जे जे असे असतील ते माझ्या महापालिकेचे कर्मचारी असेल का की कोणी असेल त्यांच्या विरुद्ध आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
अं, कचरा गाडी घरापर्यंत जात नाही, पण कचरा गाडीमध्ये कचरा पडत नाहीये, अशा लोकांना काय आव्हान?
माझ्या स्वच्छता साथी हा ॲप्लिकेशन आहे महापालिकेचे, तुम्ही आपण डाउनलोड करावा. तुमच्या घरापर्यंत येणारे घंटागाडीचा नंबर काय, ड्रायव्हर कोण आहे ते तुम्हाला कळतं आणि जर नाही आला त्याच्यावर तक्रार करा. आणि आमच्या कॉन्ट्रॅक्टरला ते चॅलेंज आहे की तक्रार केल्याचा चार तासामध्ये त्यांनी पूर्ण कचऱ्याचे निष्कासित करणे, अन्यथा त्याच्यावर दंड लागतो.
Thank you sir, धन्यवाद. तुम्ही म्हणतात तर कारवाई कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या कोणत्या भागात सुरू होणार?
कारवाई तंडावलीचा प्रश्न नाही आहे की मला सर्व छत्रपती संभाजीनगरकरांना धन्यवाद आणि आभार मानायचे की ज्या ज्या वेळेला आम्ही अनाऊन्समेंट करतो, अनाऊन्समेंट केल्यानंतर मार्किंग करतो, मार्किंग केल्यानंतर बरेच अनाऊन्समेंट केल्यानंतर वीस टक्के तीस टक्के स्वतःहून काढून घेतात. मार्किंग केल्यानंतर तर अजून नव्वद टक्के काढून घेत आहेत. काही लोक जाणून बुजून जर महापालिकेचा यंत्रणाची काही ऐकायची मनस्थितीत नसेल त्यावेळेला शंभर टक्के आम्ही आमच्या यंत्रणा पाठवून त्या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे. आणि दुसऱ्या या ठिकाणी महत्त्वाचे सांगायचे आहे, बरेच ठिकाणी कोर्टाच्या वादाची नाव सांगून त्या ठिकाणी विना परवानगीचा विना बा परवानगीचं बांधकाम त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करतात, ते स्वतःहून काढून घ्या. एखादा जमिनीची वाद असेल त्या ठिकाणी जमिनीमध्ये काही करू नका, तुम्ही ताबा ठेवू शकता, परंतु त्या ठिकाणी व्यवसाय पण करायचा, कुठलाही कर नाही भरायची, कुठल्याही परवानगी नाही घ्यायची आणि माननीय न्यायालयाचा निर्णयाचा माननीय न्यायालयाचं नाव सांगून त्या ठिकाणी चुकीचं काम त्या ठिकाणी करू नये. तो मी प्रत्येक ऑर्डर वाचून आणि त्या ठिकाणी अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम त्यावर कारवाई करणार आहे.
अं, सर पर्या-
मन आहे. तसेच आपल्या शहराचा भूमिपुत्र त्यांचा मुलाचा दुर्दैवाची मृत्यू वॉशिंग्टन अमेरिका येथे झाला. खूप दुःखाची प्रसंग होता, तरी त्यांनी या प्रसंगाला त्यांनी शेवटी त्यांचा अंत्यविधी जे आहे या शहरामध्येच आपल्या मातृभूमीमध्येच व्हायला पाहिजे म्हणून आपल्या शहरामध्ये आले आणि त्यांच्या अंत्यविधी महानगरपालिकेचं मुकुंदवाडी स्मशानभूमीमध्ये स्थित पर्यावरणपूरक जे आपण उभा केलेले आहेत. बरेच लोकांना गैरसमज असतं, हे खरं आहे खोटं आहे. आज जर खोटं असलं असतं तर आपण त्या ठिकाणी उभंच केलं नसतं, परंतु त्या परिवारांनी प्रशासनाचं जे घेतलेला पुढाकार पर्यावरणपूरक अशी ज्या ठिकाणी अंत्यविधी सन्माननीय सर्व बंतीजींच्या उपस्थितीमध्ये आणि माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अंत्यविधी त्या ठिकाणी पर्यावरणपूरक अंत्य संस्कार त्या ठिकाणी पार पडल्या. त्यामध्ये गट्टू जे ग्रीन ब्रिकेट्स आहे, लाकड न वापरता ब्रिकेट्स आणि त्यासोबतच ते नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे त्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी विराज विनोद बहाडे साहेब ते I F S officer आहेत आणि त्यांच्या मुलाचा अंत्यविधी त्यांनी महानगरपालिकेचं जे मुकुंदवाडी स्मशानभूमीमध्ये त्यांनी पार पाडलं
सर, अशा प्रकारच्या अंत्यसंस्कारासाठी आपल्याकडे पुरेशा सुविधा आहेत का?
आहे ना. ते आपण चार ठिकाणी आपण बसवलेलं आहे. या आर्थिक वर्षामध्ये अजून प्रत्येक ठिकाणी आपण बसवायचा प्रयत्न आहोत.
सर, धार्मिक स्थळाला घेऊन काही भावी नगरसेवक अ, तुमचं प्रकरण आहे चिकलठाणा बाबासाहेबांचं पुतळ्याचं आहे, तर तुम्ही जनतेला ह्या माध्यमातून काय आव्हान?
मी जनतेला एवढंच आवाहन करतो, जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला थेट विचारा.
प्रत्येक धार्मिक स्थळ असेल, प्रत्येक महामानवांचा पुतळा असेल, जे रस्ता रुंदीकरणामध्ये असेल किंवा या सर्वमध्ये जर बाधित होत असेल, त्या ठिकाणचा फार महत्त्वाची व्यक्ती, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन, त्या सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आहोत. चिकलठाणा असेल, पडेगाव असेल, नक्षत्रवाडी असेल किंवा हर्सुल असेल किंवा गावाचे अंतर्गत भरपूर धार्मिक स्थळ आहे आणि एका काळी आपल्याकडे एवढा वाहनांचा साधने नव्हते, त्यावेळेला तो आपल्याला ते अडकाटी ठरत नव्हते. परंतु आज प्रत्येक ठिकाणी ह्या धार्मिक स्थळ शिफ्ट करायची असेल किंवा त्याला स्थलांतरित करायची असेल, त्या त्या भागातील सर्व सन्माननीय नागरिकांचा, विशेष करून त्या धार्मिक स्थळामध्ये स्थित असलेला कमिटीचा त्याचा विचार विनिमय करूनच आपण निर्णय घेणार आहे. हा, मला कळते काही लोकांनी हा मुद्दा करून काही गैरसंभ्रम निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतात. आम्ही पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये वॉच ठेवून आहे. लोकांना भडकवण्याचं किंवा अशा करण्याचा किंवा काही असतील त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ह्या प्रसंगसुद्धा माननीय न्यायालयाने सुद्धा सांगितलं. या सर्व करत असताना प्रक्रिया करावी आणि प्रक्रिया करत असताना कोणी अडकाटी ठरत असेल तर it will be violation of court orders and then accordingly त्या सर्व लोकांना प्रॉसिक्यूट आम्ही करू.
सर सर अं, ज्या लोकांनी गुंठेवारी केली या त्यांची जर मालमत्ता अं, याच्यामध्ये जर जात असेल अतिक्रमणामध्ये, तर त्यांना मोबदला मिळणार आहे.
अरे हां, ज्यांनी यापूर्वी गुंठेवारी केलेले आहे किंवा बांधकाम परमिशन घेतलेले आहे, जर त्यांच्या जागेतून रस्ता किंवा अन्य आरक्षण पडलं असेल आणि महापालिका जर ते जागा संपादन करत असेल, त्यांना मोबदला मिळणार आहे.